नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपल्या शांतीबन, जिथे आपण मनोरुग्णांना सांभाळतो, बेवारस आणि बेघर, जे आपण त्यांना हक्काचं घर दिलं आहे आनंदाने आणि तिथे ते खूप आनंदाने राहतात. तर नेहमीप्रमाणेच जे आपल्या संस्थेला मदत करतात म्हणजेच दादासाहेब तिथे आले होते. दादासाहेबांनी दर शनिवारी आपल्याला प्रॉमिस केलं आहे की तुमच्या बांधवांसाठी मी प्रत्येक आठवड्याला भाजी देईल. तर खरोखरच ते प्रत्येक शनिवारी आपल्याला भाजी देतात, त्यामुळे आम्हाला तो एक सपोर्ट मिळतो. आणि आधेमध्ये त्यांच्या व्हिजिट असतात की कोणाला काय हवं आहे, कोणाचे काय रिक्वायरमेंट्स असतात, त्या जाणून घेऊन त्या तिथे येतात. त्यांचा स्टाफ तिथे येतो. त्यांचं भाजी मार्केट आहे धायरी इथे आणि प्रत्येकी भाजी 20 रुपये किलो ह्या रेटने विकतात. आणि त्यांचा जो स्टाफ आहे, ज्या मावशी आहेत, आज त्यांनी ठरवलं होतं की सगळ्यांना काय खाऊ हवं आहे, तर सगळ्यांनी सांगितलं आम्हाला पेरू आणि चिक्कू हवा आहे. तर आज सगळ्यांना त्यांनी एक 80 ते 90 लोकं आहेत आपल्याकडे, सगळ्यांना पेरूचं वाटप केलं. आणि कटिंग करून देण्यापेक्षा म्हटलं त्यांना अखंड खायला सगळ्यांना आवडतं. आणि रेग्युलर आपण ह्या गोष्टी नाही देत, वीकली कधीतरी त्यांना फ्रूट्स वगैरे आपण देत असतो, कारण रोज जेवणामध्ये आपल्याला भाजी पोळी सगळा आहार असतो. मग तिथे पेरूचं वाटप केलं आणि सगळ्यांनी आनंदात 5 ते 10 मिनिटात संपून टाकला, कारण पेरू सगळ्यांना आवडतात. चला म्हटलं व्हिटॅमिन सीसुद्धा त्यांना मिळेल. आणि त्याच्यानंतर दादांनी सुरुवात केली, कोणाला काय हवं आहे, कोणाच्या काय डिमांड्स आहे. आणि तिथे खाऊवाले ताई, मी त्यांचा व्लॉग मागच्या वेळेस शेअर केला होता, लिमये असं त्यांचं आडनाव आहे, त्या नुकत्याच तिथे आल्या होत्या. त्यांच्याकडे छोटे छोटे खाऊचे पॅकेट्स असतात, त्यात शेंगदाणे, फुटाणे, वेफर्स, कारण आपली ही जी मुलं आहेत ती काही दुकानांपर्यंत जाऊ शकत नाही आणि आपण त्यांना बाहेर सोडतसुद्धा नाही, कारण शेवटी ते मनोरुग्ण आणि आपल्याला तेवढी सिक्युरिटी सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात, कारण बाहेर सोडलं तर ते कुठे मिसिंग होऊ शकतात, कुठेही निघून जाऊ शकतात. तर दादासाहेबांनी कोणाला काय हवं आहे काय नको आहे चौकशी केली आणि समोर आली कांती. कांतीची कहाणी दादांना सांगितली की तिचं फॅमिली बॅकग्राऊंड कोणीच नाही आहे, तिला आपल्याला घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे, जर तिचे पॅरेंट्स मिळले तर ती एक मदतच होईल. पण मुद्दामून तिला रोडला सोडलं आहे का त्यांना ती नको आहे हे पण काही कारण नाही, कारण तिला बोलता विशेष येत नाही, माहिती सांगता येत नाही आहे, घरचा पत्ता माहिती नाही आहे.
अरे, मारवाड़ी बात आवे गई है?
असे तुम्ही समोर जे बघितलेत एवढे सारे मेंबर आहेत की त्यांना स्वतःचं गाव, नाव काहीच माहिती नाही आहे, त्यांची लँग्वेज बऱ्याच वेळा आपल्याला कळत नाही.
नहीं आवे. नहीं मैडम का आवे गई.
शक्यतो जेवढे बेवारस बेघर आपल्याकडे आलेत MP, UP ह्या एरियातले आहे. मला तर बऱ्याच वेळा असं वाटतं ह्यांना बसमध्ये बसून देतात की काय, STमध्ये किंवा ट्रेनमध्ये बसून देतात आणि शिवाजीनगर किंवा पुणा स्टेशन ह्या एरियामध्ये आपल्याला बेघर बांधव असे खूप सापडतात की जे मनोरुग्ण होऊन फिरतायत. वाईट वाटतं आणि मदत तर करणं आपलं कामच आहे. माणुसकी कशासाठी केली आहे आणि समाजाचे देणे म्हणून ते तर करणं गरजेचंच आहे.
तर तिथे आल्या होत्या लिमये काकू, त्यांनी बरीचशी खाऊची पॅकेटं आणली होती. त्यात होते बिस्किट्स, वेफर्स असे बराचसा खाऊ होता. आणि खाऊ कोणाला नाही आवडत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतं. मग सगळ्यांनी सुरू केलं खाऊ खायला. त्याच्या आधी पेरूचं छान पेरू खाऊन झाले होते आणि सगळेजण मजा मस्ती, काही गाणी, गणपती बाप्पा बसले होते, त्याच्यामुळे खूप छान मजा करणं त्यांचं चालू होतं. आणि रोजच जेव्हा जेव्हा मी तिथे जाते किंवा आमचे जे सायकोलॉजिस्ट आहे, काही ना काही ॲक्टिव्हिटीज चालू असतात, फुलं बनवणं, मशीन काम करणं, जेवढं शक्य होतं तेवढं सगळं केलं जातं. तुम्ही जर बघत असाल तर अगदी तरुण तरुणी, यंग, ओल्ड एज असे सगळ्या प्रकारचे मेंबर आपल्या इथे राहतात. पण आपण करून करून किती करणार आहे प्रत्येक व्यक्तीसाठी? आजारपण पडलं तर आम्हाला त्यांना ससून हॉस्पिटलला न्यावं लागतं, प्रायव्हेट ठिकाणी आपल्याला परवडत नाही. आणि आपले लोणकर दादा पुढे बसले होते, तो पण एक मनोरुग्ण पेशंट गेले कित्येक वर्ष आपल्या आश्रमात राहत आहे. दादासाहेबांचं त्यांनी खूप भरभरून कौतुक केलं की तुमच्यासारखी माणसं आहेत म्हणून आपण. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि Life at Shantiban या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.